हाय मित्रांनो, वेस्ट इंडीज वर्सेस ऑस्ट्रेलिया पहिला टेस्ट दुसरा दिवस. चला तर या दुसऱ्या दिवशी काय काय झालं, काय काय नाही ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. पहिल्यांदा ऑस्ट्रेलियाने वेस्ट इंडीजला 190 रनावरती ऑलआउट केलं आणि ऑस्ट्रेलियाकडून मिचेल स्टार्क याने 3 विकेट घेतलं. वेबस्टर, पॅट कमिन्स, हेझलवूड या तिघांनी 2-2 विकेट घेतलं आणि नेथन लायननं 1 विकेट घेतलं. वेस्ट इंडीजकडून रोस्टन चेस, वेस्ट इंडीजचा कॅप्टन, यांनी 44 रना मारल्या आणि वेस्ट इंडीजचा विकेट किपर शे होप याने 48 रना मारल्या. दोघांची खूप अशी चांगली पार्टनरशिप सुरू होती आणि ती पार्टनरशिप तोडल्यानंतर नाही ना वेस्ट इंडीजचे लवकरच आहे ना सगळे पटापट आहे ना आऊट हे ते झाले. मिचेल स्टार्क याने 57 म्हटले की या दोघांचे पार्टनरशिप तोडणं आहे ना कठीण जात होतं, पण ते आम्ही करून दाखवलं. आणि जेव्हा ऑस्ट्रेलिया बॅटिंग करायला आली तेव्हा आहे ना सॅम कॉन्स्टासच्या 2 का 3 कॅचा सोडल्या होत्या, तरी पण आहे ना शमारो जोसेफ भावाचा बॉल एवढा मस्त टप्प्यावर पडते ना, बाउन्सर हे ते लाईन लेंथ भावाची एक नंबर आहे. चारही बॉलरना, वेस्ट इंडिजच्या चारही फास्टरना, जोर्डन सेल्स, अल्झारी जोसेफ आणि ग्रीस या चारही बॉलरने आहे ना 4 विकेट काढल्या. चौघांनी एक एक विकेट असं काढलं. आणि वेस्ट इंडिजकड आपलं हे ऑस्ट्रेलियाकडून आहे ना ट्रेव्हिस हेड आणि वेबस्टर ही दोघं नाबाद आहेत आणि ऑस्ट्रेलियाने 82 रनाची लीड घेतली आहे. तुम्हाला काय वाटते, ही मॅच ऑस्ट्रेलिया जिंकेल का वेस्ट इंडिज? मला तर असं वाटते वेस्ट इंडिज आहे ना ऑस्ट्रेलियाला 90% तर हरवेल, पण ऑस्ट्रेलिया अशी टीम आहे की कुठनं कमबॅक करते हे काय कोण पण सांगू शकत नाही. ऑस्ट्रेलियाचा नाद करायचाच नाही कधी. आणि आपला ह्यो सगळ्यात एक मिनिट, बॉलिंगमध्ये बेस्ट बॉलिंग स्ट्राईक रेट 75 विकेट प्लसच्या तर त्यांची लिस्ट आलेलं आहे. जोर्डन सील्स वेस्ट इंडिजचा फास्टर बॉलर त्या लिस्टमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. चला तर ती लिस्ट मी तुम्हाला वाचून सांगतो. 1 नंबरला आहे होलमन, 2 नंबरला आहे वेस्ट इंडिजचा Jayden Seales, Marco Jansen, Shane Bond आणि कगिसो रबाडा. यांची स्ट्राईक रेट आहे जॉर्जन होलमनचे 34.1, जॅडेन सील्सचे 37.9 आणि मार्को यान्सनचे 38, शेन बॉन्ड 38.7, कगिसो रबाडा 38.9. आणि आज दुसरा दिवस संपला आहे आणि दुसऱ्या दिवशी ऑस्ट्रेलियाचे आहे ना 92वर 4 आऊट आहेत आणि 82ची लीड आहे. ही मॅच कोण कोण जिंकेल असं तुम्हाला वाटते? प्लीज कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला आणि मित्रांनो, झिम्बाब्वे, न्यूझीलंड, साऊथ आफ्रिका ह्यांच्या तिघांमध्ये ना tri series, T20 tri series होणार आहे आणि झिम्बाब्वेसाठी ही खूप मोठी गोष्ट आहे आणि पहिल्यांदा T20 try series झिम्बाब्वेमध्ये होत आहे. आणि आपलं साऊथ आफ्रिका आणि न्यूझीलंड यांनी आहे ना ह्यांचा स्क्वॉड अनाऊन्स केला आहे. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो, प्लीज बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा. चला, बाय.